जय महाराष्ट्र मंडळी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अखेर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. 2 महिन्यापासून मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. त्यानंतर नैतिकतेच्या आधारे आणि वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देत असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिली. पण केवळ नैतिकतेच्या आधारे राजीनामा द्यावा लागणारे महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे हे एकमेव नेते नाहीत. या अगोदरही भरपूर नेत्यांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिला होता. अगदी मुख्यमंत्री असणाऱ्या मनोहर जोशी, अशोक चव्हाण यांना देखील राजीनामा द्यावा लागला होता. चला तर पाहूया या अगोदर नक्की कोणी कोणी राजीनामा दिला होता आणि तो राजीनामा कोणत्या कारणामुळे देण्यात आला होता. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया महाराष्ट्रामध्ये नैतिकतेच्या आधारे राजीनामा द्यावा लागलेले नेते. पहिल्या नंबरवर येतात शिवाजी पाटील निलंगेकर. महाराष्ट्राचे 10वे मुख्यमंत्री म्हणून डॉक्टर निलंगेकर यांनी 3 जून 1985 रोजी शपथ घेतली होती. 6 मार्च 1986 रोजी त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या वाट्याला केवळ 9 महिने आले. MBBS परीक्षेत मुलीचे 2 मार्क वाढवल्याच्या आरोपावर शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी मुख्यमंत्रीपद सोडलं होतं. दुसऱ्या नंबरचे आहेत बॅरिस्टर अब्दुल रेहमान अंतुले. महाराष्ट्राचे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री होण्याचा मान बॅरिस्टर अब्दुल रेहमान अंतुले यांना मिळाला. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले. छत्रपती शिवरायांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी त्यांनी भरीव योगदान दिलं. अनेक धाडसी निर्णय घेणारे मुख्यमंत्री म्हणून अंतुले यांची कारकीर्द गाजली. पण एका घोटाळ्यामुळे त्यांच्या कारकिर्दीला ग्रहण लागलं. अंतुले यांच्यावर सिमेंट घोटाळ्याचे आरोप सुरू झाले. प्रसार माध्यमांनी हे प्रकरण लावून धरले. देशभरात काँग्रेसची नाचक्की झाली. 80च्या दशकातील हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचेही बोलले गेलं. मुंबई उच्च न्यायालयाने अंतुले यांना या प्रकरणात दोषी ठरवलं. त्यामुळे 12 जानेवारी 1982 रोजी त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता तिसऱ्या नंबरवर येतात छगन भुजबळ. 1999 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार सत्तेत आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते तर उपमुख्यमंत्री छगन भुजबळ होते. त्यातच त्यावेळी तेलगी बनावट स्टॅम्प घोटाळा प्रकरण गाजत होते. त्यामध्ये उपमुख्यमंत्री व गृहमंत्री छगन भुजबळ यांचे नाव घेतले जात होते. जानेवारी 2003 मध्ये उपमुख्यमंत्री व गृहमंत्री पदाचा छगन भुजबळ यांनी राजीनामा द्यावा लागला होता. चौथ्या क्रमांकावर विलासराव देशमुख आणि RR Patil. 26 November 2008 रोजी देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्राची राजधानी मुंबईवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला चढवला. मुंबईतील 10 ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात 150हून अधिक भारतीय आणि परकीय नागरिकांचा मृत्यू झाला. त्याचवेळी बडे बडे शहरों में ऐसे हादसे होते रहते असं वक्तव्य उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या RR Patil यांनी केलं. अत्यंत बेजबाबदारपणाचे वक्तव्य केल्याची त्यांच्यावर टीका झाली. त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर या हल्ल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारत तत्कालीन मुख्यमंत्री vilasrao Deshmukh यांचाही राजीनामा घेण्यात आला.
पाचव्या नंबरवर येतात अशोक चव्हाण. मराठवाड्यातील अशोक चव्हाण यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा सोपवण्यात आली. त्यानंतर वर्षभरात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने दणदणीत विजय मिळवला. त्यावेळी पुन्हा चव्हाण यांच्याकडे सूत्र देण्यात आले. मात्र त्यानंतर 1.5 वर्षात अशोक चव्हाण यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. आदर्श सोसायटीमध्ये लष्कराशी संबंधित नसलेल्या सदस्यांना फ्लॅट्स दिल्याच्या आरोपानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. सहाव्या क्रमांकावर येतात मनोहर जोशी. 1995 साली राज्यात पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीची सत्ता आली. भाजपपेक्षा शिवसेनेचे अधिक आमदार निवडून आलेले होते. त्यामुळे मुख्यमंत्री शिवसेनेचा होणार हे निश्चित होतं. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मनोहर जोशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. जोशी हे त्यापूर्वी 2 वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. जोशी विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांनी काम पाहिले होतं. याबरोबरच मनोहर जोशी यांचे सर्व पक्षांमध्ये मित्र होते. याचा फायदा सरकार चालवताना त्यांना झाला. मात्र पुण्यात एका शाळेसाठी राखून ठेवण्यात आलेल्या भूखंडाचे आरक्षण बदलण्याच्या आरोपामुळे मनोहर जोशी यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या मंत्रिमंडळातील 4 मंत्र्यांना ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या आंदोलनामुळे राजीनामा द्यावा लागला होता. यात तत्कालीन कृषी मंत्री शशिकांत सुतार, मंत्री महादेव शिवणकर, बबनराव घोलप, शोभा फडणवीस यांना भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. शोभा फडणवीस या विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकी आहेत. त्यांच्यावर डाळ घोटाळ्याचा आरोप झाला होता. सातव्या क्रमांकावर आहेत अजित पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर 2010-11 मध्ये 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते. 1999 पासून सिंचनावर 70,000 कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात केवळ 0.1% सुधारणा झाली असे निरीक्षण सरकारच्याच इकॉनॉमिक सर्वेमध्ये होते. या दरम्यान 10 वर्ष अजित पवार जलसंपदा खात्याचे मंत्री होते. या आरोपानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी श्वेतपत्रिका काढली. त्याचवेळी जलसंपदा विभागातील ज्येष्ठ अधिकारी विजय पांढरे यांनी सिंचन प्रकल्पात कसे गैरव्यवहार झाले, मंत्रालयात कसे परस्पर निर्णय घेतले जातात याची माहिती देणारे पत्र मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना लिहिले. त्यानंतर अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी वाढू लागली. अखेर 25 सप्टेंबर 2012 रोजी अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आठव्या क्रमांकावर आहेत एकनाथ खडसे. दाऊदचा फोन प्रकरण आणि कथित पीएचे लाच प्रकरणाचे आरोप एकनाथ खडसे यांच्यावर झाले. त्याचवेळी भोसरी MIDC मधील सर्वे नंबर 52 मधील 3 एकर जागेचा घोटाळा समोर आला. हे प्रकरण पुण्यातील व्यावसायिक हेमंत गावंडे यांनी उजेडात आणले होते. गावंडे यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी खडसेंच्या कथित घोटाळ्याचे कागदपत्र बाहेर काढले. त्यानंतर खडसे राजीनामा देत नसल्याने जून 2016 मध्ये दमानिया यांनी आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं. खडसे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी त्यांची मागणी होती. अखेर 4 जून 2016 रोजी खडसे यांनी राजीनामा दिला. नवव्या क्रमांकावर येतात संजय राठोड. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या संजय राठोड आणि अनिल देशमुख यांनाही विविध आरोपानंतर राजीनामा द्यावा लागला. फेब्रुवारी 2021 मध्ये पुण्यातील वानवडी भागात पूजा चव्हाण नामक तरुणीने आत्महत्या केली. या तरुणीच्या मोबाईलमधून काही कॉल रेकॉर्डिंग त्यावेळी व्हायरल झाले होते. त्यावेळी या प्रकरणात संजय राठोड यांचे नाव घेण्यात आले होते. त्यानंतर नैतिकतेच्या आधारे राठोड यांनी राजीनामा दिला होता.
10व्या क्रमांकावर येतात अनिल देशमुख. ठाकरे सरकारमध्ये गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुख यांनी आपल्याला 100 कोटींचे वसुलीचे टार्गेट दिले असल्याचा आरोप मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी केला. सुरुवातीलाच हे राजकीय आरोप असल्याचे म्हटले गेले. मात्र न्यायालयाने चौकशी आदेश दिल्यानंतर अनिल देशमुख यांना 5 एप्रिल 2021 रोजी राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर ते जवळपास 2 वर्ष तुरुंगात होते. त्याच्यावरचे आरोप अद्यापही सिद्ध झालेले नाहीत. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये कोण काही घोटाळे केलं तर अगदी मुख्यमंत्र्यांना देखील राजीनामा द्यावा लागतो आणि प्रत्येक वेळी सरकारमध्ये झालेले घोटाळे हे समोर येत असतात. तर मंडळी, अशा घोटाळेबाज नेत्यांना कोणती शिक्षा झाली पाहिजे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.